नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. धर्मदाय आयुक्त ही भरती सध्या ट्रेंडिंग आहे. तुम्ही सर्वांनी फॉर्म भरलेच असतील, काहींचे फॉर्म बाकी असतील. तर यासाठी आपण स्पेशल बॅच लॉन्च केलेले आहेत. ओके, एक जी रिजनिंगची बॅच आहे स्पेशल, बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की याला अंकगणित नाही तर आम्ही दोन्ही बॅच का घ्याव्यात, तर त्यासाठी आपण स्पेशल अंक रिजनिंगची बॅच लॉन्च केली आहेत आणि एक पूर्ण पूर्ण सिलेबस कव्हर करणारी एक स्पेशल बॅच आहे. ओके, कॉम्बो, यामध्ये सर्व विषय आहे. तर आज आपण जे बघणार आहोत हे धर्मदाय आयुक्तचं जे आयुक्तासाठी जे रिजनिंग असणार आहे, जे बारा पॉईंट सिलेबसमध्ये दिलेले आहेत, तर ते बारा पॉईंट एक डिटेल आपण एक पन्नास दिवसामध्ये आपल्याला याचं तयारी करायची आहे. एक्झाम तर किमान ऐंशी ते नव्वद दिवस लागतील, किमान तीन महिने धरून चला. टाईम दिलेला आहे त्यांनी, ऑक्टोबर नोव्हेंबरचं शेड्यूल आहे, तर आपण एक पन्नास दिवस धरून चालायचे. पन्नास दिवसामध्ये आपल्याला एक पूर्ण तयारी करायची आहे. त्यानंतर आपण फक्त पी वाय क्यूवर खेळणार आहोत आणि पी वाय क्यूची किंवा सर्व प्रश्नाची तयारी करणार आहोत. तर चला तर पन्नास दिवसांचं नियोजन करायचं आहे आपल्याला. कशासाठी? फक्त रिजनिंगचे बारा पॉईंटसाठी. याला out of out of marks तुम्हाला या यामध्ये मिळवायचे आहे. चलो बघा, पन्नास पॉईंट कसे करायचे, पन्नास सॉरी पन्नास दिवसामध्ये तयारी कशी करायची, एक पूर्ण कट टू कट आपण नियोजन घेऊन आलो तुमच्यासाठी. ओके, टाइमपास करायचं नाही, बाकीचे विषय तुम्ही करणारच आहात, परंतु बघा बाकीचे विषयांचं नियोजन कसं करायचं यासाठी आपण एक काल तुमचा टाइम टेबलचा व्हिडिओ बनवला होता की तीन महिन्यात कशी तयारी करायची, तो व्हिडिओ पण बघून घ्या. आणि फक्त रिजनिंगचा विषय आहे आज, तर ते रिजनिंग कसं करायचं पन्नास दिवसामध्ये, कोणत्या टॉपिकला किती दिवस द्यायचे, कसं प्रिपेअर प्रिपेअर करायचं, क्लासला किती वेळ द्यायचा, सेल्फ स्टडीला किती वेळ द्यायचा, ते आपण आज बघणार आहोत. ओके, बघा भरती आहे आपली dharmaday bharti दोन हजार पंचवीस. खूप दिवसानंतर जाहिरात आली आहे, खूप मोठ्या जागा आहे, सर्वांनी जाहिरात बघितलीच असेल. चलो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतात की कोणत्या टॉपिकपासून सुरुवात करायचं, कोणत्या टॉपिकपासून सुरुवात करायची, दररोज किती तास अभ्यास करावा लागेल, फक्त थिअरी शिकावे की प्रॅक्टिस, ट्रिक्स आणि शॉर्टकट कसे शिकावे आणि मॉक टेस्ट कधीपासून सुरू कराव्या. हे मॅक्झिमम आता जे मुलं सिरियसली अभ्यास करताना त्याच्या मनात प्रश्न येतात आणि जो टाइमपास म्हणून स्टडी करत असेल तर त्याच्या मनात कुठलाही प्रश्न येणार नाही. एकदम पुस्तक हातात घ्यायचं, रीडिंगच्या वेळेमध्ये जाऊन बसायचं, जेवणाची वेळ झाली की जेवायला जायचं, फक्त एरझाऱ्या घालण्यासारखा स्टडी करायचा. अशा मुलांच्या मनात कुठलेही प्रश्न येत नाही आणि त्यांचे कुठलेही रिझल्ट येत नाही. ओके, मेन विषय आहे जे सिरियसली स्टडी करता आणि एक फायनल टच आपण त्यांना देतोय, कुठलाही वेळ वाया घालवायचा नाही आहे, त्यासाठी आपण हे आज तुमचं टाइम टेबलचं शेड्यूल आपण घेऊन आलो आहोत पन्नास दिवसांचं. ओके, बघा कोणत्या टॉपिकपासून सुरू करायचं. आता हे ज्यावेळेस आपण सिलेबसचा डिकोडिंगचा व्हिडिओ घेतला होता त्यावेळेस मी तुम्हाला सर्व डिटेल सांगितलेले आहे. तर चला नेक्स्ट बघा, टॉपिक वाईज प्लॅनिंग काय आहे तुम्हाला सांगितलं मी, थोडं झूम करतो, तुम्हाला दिसत नसेल कदाचित. टॉपिक वाईज प्लॅनिंग, टॉपिकला जाऊ दे वरती. बघा मेन आपल्याला टी सी एसने किती पॉईंट दिलेत, बारा पॉईंट दिलेत. Analogy, similarity and difference, spatial visualization, spatial orientation, visual memory, discrimination, observation, relationship concept, arithmetic reasoning, arithmetic number, non verbal series and coding decoding. या आहे आपले बारा पॉईंट. तर बारा पॉईंटमध्ये काय करायचं, जो ॲनॉलॉजी हा सब्जेक्ट आहे आपला, ॲनॉलॉजीला चार दिवस द्यायचे. चार दिवस कसे, दिवसातून आपण दोन तास देणार आहोत. सिलेबसमध्ये आपण कालच्या वेळेत बघितलं असेल की बुद्धिमत्ताला दोन तास आहे आणि अंकगणिताला जर तुम्ही बाकीच्या विषयाची तयारी करत असाल तर अंकगणिताला दोन तास तो तुमचा डेली द्यायचाच आहे. जरी तुम्ही धर्मदायची तयारीसाठी अंकगणित करत नाहीये, परंतु बाकीच्या सुद्धा एक्झाम आहेत खूप साऱ्या, जी एम सी आहे, मनपा आहे, तुम्ही जर एक्स्ट्रा फॉर्म भरले असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला तयारी अंकगणिताची डेली करायचीच आहे, डेली करायचं. ॲनॉलॉजीला चार दिवस, तर चार दिवस कसे, चार दिवसामध्ये काय करशाल, तर डेलीचे काय आहे तुमचे दोन तास आहे. इथं घ्या आपण, डेलीचे किती आहे, दोन तास रिजनिंगसाठी. ओके, तर या दोन तासामध्ये काय करायचं, किमान एक तास तुमचा, एक तास असेल सपोर्ट स्टडी. सपोर्ट म्हणजे कोणता, जे तुम्ही क्लास थ्रू करता, आणि जो एक तास असेल, एक तास असेल तो तुमचा self study, self study self study असेल एक तास, सपोर्ट स्टडी असेल एक तास, हे तुमचे डेलीचे दोन तास. ओके, रिजनिंगसाठी. मग तुम्हाला चार दिवस स्टडी करायचं आहे एका टॉपिकचं. तर ज्यावेळेस सपोर्ट स्टडी करता तर तो मी तुमचा विषय घेणारच आहे. आणि सेल्फ स्टडीमध्ये काय करायचं, तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस करायचं, छोटे छोटे कन्सेप्ट त्यातल्या समजून घ्यायच्या आणि सराव प्रश्न, बऱ्याच मित्रांकडे सराव प्रश्नांचं बुक आहेच, असं कोणा असं कोणीच नाही जो सरळ सेवा स्टडी करणारा की ज्याच्याकडे पी वाय क्यूचं बुक अवेलेबल नाही, टी सी एसने घेतलेले क्वेश्चनचं. त्यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज प्रश्न शोधायचे, टॉपिक वाईज त्यांना डिवाइड करायचं आणि त्यावर व्यवस्थित अभ्यास करायचा. मागच्या पेपरला कसा प्रश्न आला होता, नेक्स्ट पेपरला कसा येईल, हे तुम्ही स्वतः ज्यावेळेस डिसाईड करायला शिकता ना त्यावेळेस कुठलाही प्रश्न येऊ द्या, कसाही प्रश्न येऊ द्या, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. ओके, बघा ॲनॉलॉजीला चार दिवस, चार दिवसामध्ये आपण सपोर्ट स्टडीसाठी मी तुमच्यासाठी ॲनॉलॉजीचे दोन कन्सेप्टसाठी दोन व्हिडिओ घेणार आहे आणि दोन व्हिडिओ कशासाठी घेणार आहे, पी वाय क्यूसाठी, पी वाय क्यू प्रॅक्टिस आणि सराव प्रश्नसंच जे नवीन असलेले, फक्त पी वाय क्यूच नाही सरावसुद्धा आपण त्या लेवलचे घेणार आहोत. सेकंड आहे सिमिलॅरिटीज अँड डिफरन्स, समानता आणि फरक, यासाठी आहे तीन दिवस, सेम दोन दोन तास डेली द्यायचेच आहे. नेक्स्ट आहे स्पॅटियल व्हिज्युअलायझेशन, याच्यासाठी चार दिवस, ओरिएंटेशनसाठी चार दिवस, व्हिज्युअल मेमरीसाठी तीन दिवस, डिस्क्रिमिनेशनसाठी तीन दिवस, ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षणासाठी तीन दिवस. हे असे कन्सेप्ट वाईज आहे. आता हे जरी नाही लक्षात ठेवलं तुम्ही, एक बेसिक डोक्यात एक आराखडा तयार करायचा की पन्नास दिवसांचं एकूण नियोजन किती आपलं पन्नास दिवस, असं समजायचं की एकावन्नव्या दिवशी आपली परीक्षा आहे उद्यापासून. पन्नास दिवसामध्ये आपल्याला हे पूर्ण टॉपिक बारा टॉपिक हे प्लस फक्त असंच नाही की मग हेच टॉपिक दिले तर काही वेगळे प्रश्न येतील की नाही, येऊ शकता, आपल्याला ते सुद्धा करायचे आहे. त्याचेसुद्धा मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. जे समजा घड्याळ झालं, कॅलेंडर झालं किंवा दिशाज्ञान तर यामध्ये आहेच, हां दिशाज्ञान यामध्ये आहेच, ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. परंतु असं नको व्हायला की सत की फक्त बारा पॉईंट टी सी एसने दिले आणि वेगळे जर प्रश्न विचारले आणि आपण जर ते शिकवले नसेल तर ते तुम्हाला येणार नाही. तुम्ही या अगोदरही तयारी करत आहात, खूप सारे सराव पेपर आतापर्यंत तुम्ही सोडले असतील किंवा जे नवीन विद्यार्थी असतील त्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, पन्नास दिवशी धरून चला आजपासून नेक्स्ट पन्नास एकावन्न दिवशी तुमचा पेपर आहे हे डोक्यात ठेवायचं फिक्स. डेट काही येऊ द्या, कधी येऊ द्या, काही येऊ द्या, काही घेणं देणं नाही आपल्याला. लक्षात काय ठेवायचं, पन्नास एकावन्न दिवशी पेपर आहे, मला पन्नास दिवसात माझा सिलेबस कव्हर करायचा आहे. मी तुम्हाला जी बॅच लॉन्च केली आपण धर्मादायची, माफक फीस आहे एकशे नव्याण्णव रुपये, त्या बॅचमध्ये आपण हे डिटेल व्हिडिओ घेणार आहोत तुमच्यासाठी. ओके, बघा रिलेशनशिप कन्सेप्टला चार दिवस, अरिथमॅटिक रिझनिंग आणि फिगर क्लासिफिकेशन याला किती सहा दिवस, कारण हे जे दोन टॉपिक आहे याला थोडा जादा वेळ लागतो, थोडं टफ क्वेश्चन असता, लक्षात येत नाही मुलांच्या. याला आपल्याला रेग्युलर प्रॅक्टिसनं काय करायचं, हॅमर करून करून आपल्याला ते डोक्यात बिंबवायच्या या गोष्टी. जर तुमचं हे इथं कंप्लीट झालं तर जे तलाठीला नेक्स्ट टाईम जे पेपर येईल तलाठीचा त्यामध्ये तुम्हाला हे परत परत करत बसण्याची गरज नाही. फक्त काय करायचं, पी वाय क्यू रिवाइज करायचे आणि आपल्या ज्या नोट्स असतील तुम्ही काढलेल्या हे त्या नोट्स रिव्हिजन करायच्या. आणि त्यावेळेस आपण जे मॅरेथॉन बॅच लॉन्च करू, मॅरेथॉन बॅच राहील तुमच्यासाठी, तर तेवढं जर बघितलं एक तुमच्यासाठी सफिशियंट होऊन जाईल तलाठीला. मग तुम्हाला काय वेळ काय होईल, तो जो उरलेला वेळ असेल यातून हे करायची गरज नाही ना, तर मग बाकीचा जो वेळ उरेल त्या वेळेमध्ये तुम्ही बाकीच्या विषयाला वेळ देऊ शकता, इंग्लिशला किंवा मराठीला, व्होकॅबला एक्स्ट्रा तुम्हाला टाईम देता येईल, किंवा अंकगणिताला, अंकगणित तर तुम्हाला डेली करणं आहे तर त्याला तुम्हाला जास्त वेळ देता येईल. तर बघा हे आहे तुमचे किती दिवस झाले, अरिथमॅटिक नंबर सिरीजला पाच दिवस, नॉन व्हर्बल सिरीज पाच दिवस आणि कोडिंग डिकोडिंगला सहा दिवस. सहा दिवस म्हणजे आपले किती, सहा व्हिडिओ यासाठी.
डेलीचा यासाठी एक एक दोन दोन तासाचे व्हिडिओ घेऊन चला तुम्ही, तुम्हाला ही स्वतः प्रॅक्टिस करायची आहे. आता सहा दिवस म्हणजे आपले सहा व्हिडिओ येतील असं नाही, त्या टॉपिकला काय गरजेचं आहे, काय त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे ते आपल्याला करायचं आहे. ओके, बघा हे झालं तुमचं पन्नास दिवसाचं नियोजन. बेसिक तयारी प्लस प्रॅक्टिस किती पन्नास दिवसाचं करायचं आपल्याला. आणि शेवटी पाच ते सहा मॉक टेस्ट जास्तही घेऊ, पाच सहा आपल्या ॲडमध्ये जर सॉरी आपल्या बॅचमध्ये जर पाच सहा असतील तर मी तुमच्यासाठी वाढवून देईल, कारण सराव खूप महत्त्वाचा आहे शेवटी शेवटी. तर या प्रॅक्टिस आणि रिव्हिजन आपण काय करू, ज्यावेळेस आपले बारा पॉईंटचं सिलेबस कंप्लीट होईल पन्नास दिवसाचं, तर एक शेवट एक ते दोन दिवस परत पुन्हा तुमच्यासाठी स्पेशल एक तर यूट्यूबवर घेऊ किंवा ॲपवर घेऊ, पूर्ण बारा पॉईंटमधली पूर्ण कन्सेप्ट एक शॉर्टमध्ये घेऊ आणि त्या कन्सेप्टवर किमान पाच पाच पी वाय क्यू आपण प्रत्येक कन्सेप्टवर घेऊ, जेणेकरून काय होईल, तुमचं रिव्हिजन तुम्ही स्वतः तर करणार आहात करणारच आहात, तर मी सुद्धा तुमचं रिव्हिजन त्यामध्ये करून घेईल. ओके, बघा अशा गोष्टी आहे, बारीक सारीक गोष्टीवर लक्ष द्यायचं, सेल्फ स्टडी व्यवस्थित करायचा, सपोर्ट स्टडीसाठी मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. कुठलाही मार्क आपल्याला यावेळेस जाऊ द्यायचा नाही. ओके, रिस्क घ्यायची नाही आणि व्यवस्थित अभ्यास करायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बॅच परचेस करण्यासाठी ॲप डाउनलोड करा. ई स्वयं अकॅडमीचा ॲप आहे प्ले स्टोअरवरती, डाउनलोड करून काही अडचण आली तर आपला संपर्क क्रमांक लक्षात ठेवा, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. संपर्क करा, नक्कीच तुम्हाला पूर्ण मदत केली जाईल. ओके मित्रांनो, थांबूया, धन्यवाद.